खर तर खूप आनंद होतोय मी अर्ज भरण्याचा आज आमदार साहेब खरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अर्ज भरला अर्ज भरत असताना पाहिलं की ह्या सर्व सामान्य जनतेच प्रेम पाहून अतिशय मनाला भाऊक झालो कारण इतके लोकांमध्ये प्रतिसाद इतकी उत्सुकता होती की भयानक जवळजवळ दोनशे ते अडीचशे गाड्याचा तापा जवळजवळ तीनशे ते चारशे मोटरसायकली अशी भयानक मोठी रॅली काढून या ठिकाणी आम्ही शेतकरी प्रदर्शनामध्ये अर्ज भरला खरं तर ह्या मायबाप जनतेचं असणारं प्रेम या ठिकाणी कधीच विसरू शकणार नाही खरं तर ह्या जनतेला मायबाप जनतेला मी साथ घालतोय की मला या झेडपी गट असेल किंवा तालुका असेल ह्या तालुक्याचा किंवा या झेडपी गटाचा विकास करण्याची एक संधी मिळावी की साथ मी ह्या ठिकाणी माझ्या झेडपी गटातील माझ्या मतदार बंधू भगिनीला व माझ्या माता भगिनीला घालतो विधानसभेला आपल्यासोबत असणारे मानाजी बापू आपल्यासोबत आता राहणार का त्या त्याच्यावर आमचे आमदार राजाभाऊ खरे दादा डोंगरे उमेशदादा पाटील आमचे रमेश जी बारस्कर ज्येष्ठ नेते सर्व नेते त्या ठिकाणी ने त्यांचा त्या गोष्टीचा वर विचार करतो आणि आता तुमच्या तुमच्या ह्या रॅलीमध्ये जनसमुदाय पोहोचता आमदार देखील आमदारांचं प्रेम आमच्यावर आहे कार्यकर्त्याला ताकद देणारा आमदार या मोहोळ तालुक्यात पहिल्यांदा बघतोय आमदार या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी येतोय आम्हाला आनंद काय माझ्या सर्वसामान्य जनतेला आनंद काय आहे या ठिकाणी राजव खोरे यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ तालुक्यामध्ये विकासाचा मोहरा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय शंभर टक्के राहणार नाही कारण का तर सहाश्याचा जिल्हा परिषद सदस्य बारा पंचायत समिती सदस्य आता नगरपालिका झाली आता झेडपी झाली की ह्या मोहोळ तालुक्याचा काया आणि प्रत्येकाला रस्ता प्रत्येकाला पाणी प्रत्येकाला आरोग्याची सोय शाळेची सोय अतिशय चांगल्या पद्धतीने हे जेडपी सदस्य वाघासारखं या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील चार सहा झेडपी सदस्य सोलापूरच्या जिल्हा परिषद मध्ये डरकाळी पडल्याशिवाय राहणार नाही ना ना साधारण मध्ये जास्त मतदारसंघ आहे त्यामध्ये तुमचं चौरी विरुद्ध चौरी असा लढत असणार आहे या ठिकाणी चौरे विरुद्ध चौरे लढत नाही या ठिकाणी पेनूरकर पाटकुलकर टाकळीकर आमच्या झडपी गटातील दहा गाव विरुद्ध अनगरकर अशी निवडणूक आहे चौरे विरुद्ध चौरे निवडणूक होतच नाही ती अनगरकर विरुद्ध पेनूरकर पाटकुलकर टाकळीकर आंडेकर आमकुलीकर कोताळकर शेज बाबळेगावकर वरकुटकर आडेगावकर सारोळकर अशी निवडणूक आहे ती किंवा मोहोळ तालुकाकर म्हटलं तरी चालेल या ठिकाणी अनगरकर विरुद्ध मोहोळ तालुका अशा पद्धतीने निवडणूक आहे ही निवडणूक कुठल्याही सर्व त्या ठिकाणच्या उमेदवाराविरुद्ध विरुद्ध नाही ही, ही निवडणूक आहे अनगरकर विरुद्ध मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता विकासा संदर्भात लोक लढतात दबाव की लोक जिंकतील दबावाचा या ठिकाणी दबाव किती जणांवर टाकणार आहे तुम्ही तीस आणि चाळीस हजार मतदारावर दबाव टाकणार नाही ना तुम्ही टाकणार कितीवर एखाद्याला पैसे द्यायचा एखाद्याला रिव्हॉल्वर लावताल काय तुम्ही चाळीस हजार लोकांना आणि विशेष करता शिवसेनेला दबाव टाकणारा मायचालाल जन्माला यायचा आहे तिथं एकनाथजी शिंदे साहेब दाढीवाले त्या ठिकाणी बसलेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री भरत शेठ गोगाल तिकडे आहेत उदय सामंत साहेब आहेत अतिशय या ठिकाणी प्रतापजी सरनाईक साहेब आहेत आमदार इथं तिकडं ह्याचा आपला लोणावळ्याचा खाली घाट सुद्धा उतरू देत नाहीत असं आमदार साहेबांनी दहा वेळा सांगितलंय आणि ह्या ठिकाणी आमदार साहेबांना आमच्या बरोबर आम्हाला कोण त्या ठिकाणी दबाव टाकणार आहे दोन हजार एकोणीस ला त्या ठिकाणी विधानसभेला मी तालुका प्रमुख असताना अनगर व अनगर बारावाड्यात जाऊन पंधरा दिवस प्रचार केला त्यावेळेस बरीचशीच मंडळी यात नव्हती त्या ठिकाणी तालुका प्रमुख झाल्या झाल्या पहिल्यांदा खंडोबाजी वाडीत शाखा ओपन करण्याचं काम ह्या चरणराज चौरीने केलं हे सर्वसामान्य सामान्य गोरगरीब जनता घेऊन माझे शिवसेनेक घेऊन त्या ठिकाणी ओपन केली आम्हाला कशाची भीती नाही कधी तर मरायचं आहे काचत जर मरणारच आहे काचत कुजून मारण्यापेक्षा लढून मरू म्हणून आम्ही मैदानात आहे आणि आम्हाला मरण्याची भीती नाही असं बी मेले तीच ना कसं प्रत्येक जणला मरण आहेच ना आम्हाला बी मरण आहे त्याला बी मरण आहे कुजून मरणार आहे त्यामुळे काय विषय नाही